मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंका आज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी आयुर्वेदिकची माहिती जी देत आहे तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मार्फत लवकरात लवकर येईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत उन्हाळ्यामध्ये पायाला जर भेगा पडत असतील तर त्याचे औषध उपचार काय काय करायचे, घरगुती उपचार काय काय आहेत. तर आपला पहिला उपाय असा आहे की तुम्हाला रसकापूर घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोड्याशा क्वांटिटीमध्ये जायफळ मिक्स करायचं आहे आणि याचे सेवन तुम्हाला एकवीस दिवस करायचे आहे. तुम्ही मधात टाकून देखील खाऊ शकता किंवा एक कप पाण्यामध्ये याला मिक्स करून देखील पिऊ शकता. याच्याने देखील तुमचे पाय लवकरात लवकर पायाच्या भेगा भरून येण्यास मदत होते. दुसरा उपाय असा आहे की कोरफडीचा गर घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये चिमूटभरच आंबे हळद मिक्स करायचे आहे आणि हे मिश्रण दोन्ही मिश्रण तुम्हाला गॅसवरती मंद गॅसवरती एक ते दोनच मिनिट शिजवायचं आहे. शिजवून झाल्यानंतर याला थंड थोडंसं म्हणजे नॉर्मल एकदम जास्त पण थंड होऊ द्यायचं नाहीये, थोडंसं कोमट झाल्यानंतर तुमच्या पायाच्या भेगांवरती लेप करायचा आहे आणि त्याच्यावरून पॉलिथिन बांधायचे आहे आणि त्याच्यावरून कपडा बांधायचा. हा उपचार तुम्हाला रोज रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही थंड पाण्याने पाय धुवू शकता. तर अशा पद्धतीने हे दोन उपाय तुम्ही करू शकता, लवकरात लवकर पाय भरून येण्यास मदत होते. तर तिसरा उपाय आपला असा आहे की कैलास जीवन नावाची एक आयुर्वेदिक क्रीम आहे, त्याच्याने देखील तुमच्या पायांच्या भेगा लवकरात लवकर भरून येण्यास मदत होते. पण ही क्रीम तुम्ही कंटिन्यू वापरली तरच तुमच्या पायांच्या भेगा भरून येण्यास मदत होते. तर कायमस्वरूपी तुम्हाला जर ही क्रीम लावायची असेल तरी लावू शकता, कारण ही आयुर्वेदिकची क्रीम आहे, याचे कुठले साईड इफेक्ट नाही आहेत, त्याच्यामुळे या क्रीमचा देखील तुम्ही वापर करू शकता. ही क्रीम तुम्हाला कुठल्याही मेडिकल शॉपमध्ये मिळेल. तर ह्याचे भरपूर अनेक फायदे देखील आहेत, त्याच्यावरती देखील मी एक व्हिडिओ बनवणार आहे, तो देखील तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे दोन ते तीन उपाय बघितलेले आहेत. तर हे सर्व उपाय तुम्ही करू शकता, लवकरात लवकर तुम्हाला रिझल्ट भेटेल. याचे कोणते साईड इफेक्ट नाही आहेत, त्याच्यामुळे कोरफडीचा जर गर रोज रोज लावता नाही आला तरी तुम्ही दोन ते तीन दिवसात लावू शकता. डेली तुम्ही कैलास जीवनची क्रीम देखील वापरू शकता. रसकापूर आणि जायफळाचं देखील तुम्ही सेवन रोज एकवीस दिवस करू शकता. तर अशा पद्धतीने आपण आज पायांच्या भेगा लवकरात लवकर भरून याव्यात यासाठी उपाय बघितलेले आहेत. माहिती जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ रहा, आनंदित रहा.